नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आता प्रति हेक्टरी 20,000 रुपयेप्रमाणे धान बोनस येत्या बुधवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. धान उत्पादक शेतकऱ्यांना गेल्या 6 महिन्यापासून बोनसची प्रतीक्षा होती. ही प्रतीक्षा अखेर संपली असून शासनाने जिल्ह्यासाठी 180 कोटी 63 लाख 56 हजार रुपयाचा निधी मंजूर केला आहे. धान विक्रीसाठी ऑनलाईन नोंदणी केलेल्या 1.5 लाखावर शेतकऱ्यांना यामुळे आता दिलासा मिळालेला आहे. शासकीय धान केंद्रावर धान विक्री करणाऱ्या नोंदणीकृत शेतकऱ्यांना धान बोनसची घोषणा नागपूर येथील हिवाळी अधिवेशन सन 2024मध्ये करण्यात आली होती. 2 हेक्टरच्या मर्यादित हेक्टरी 20,000 रुपये याप्रमाणे हा बोनस मिळणार होता. पण या संदर्भातील आदेश निघण्यासाठी 3 महिने या ठिकाणी गेले आहे. त्यातच आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा ही संपलेली आहे. गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी आता येत्या बुधवारपासून त्यांच्या खात्यावरती प्रति हेक्टरी 20,000 रुपयेप्रमाणे धान बोनस या ठिकाणी दिलं जाणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, गोंदिया जिल्ह्यातील 1,56,000 शेतकरी बोनससाठी पात्र ठरले असून त्यासाठी 180 कोटी 63 लाख 56 हजार रुपयाचा निधी आता प्राप्त झालेला आहे. बुधवार म्हणजे 18 तारखेपासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा निधी जमा होण्यास सुरुवात होणार असल्याने शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा या ठिकाणी मिळालेला आहे. आता केवळ 2-3 दिवस या ठिकाणी उरलेले आहेत. तर या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती 20,000 रुपये प्रति हेक्टरप्रमाणे धान बोनसाची रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या आपापल्या जिल्ह्यातील अपडेट मिळवण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.